आता जाऊयात जालन्याकडे. जालन्यामध्ये मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे, इथल्या सहाही विधानसभा क्षेत्रामध्ये ही टक्केवारी किती आहे, इथले सहाही आमदार कोण आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत, त्यावर नजर टाकूयात. बदनापूर विधानसभा क्षेत्रामध्ये नारायण कुचे आमदार आहेत, भाजपाचे आमदार आहेत. या भागात मतदानाची टक्केवारी 71.81% इतकी आहे. भोकरदनमध्ये संतोष दानवे भाजपाचेच आमदार आहेत, इथे 74.26% मतदानाची टक्केवारी आहे. जालना विधानसभा क्षेत्रात कैलास गोरंट्याल काँग्रेसचे आमदार आहेत, इथे 60.90% मतदान झालंय. पैठण विधानसभा क्षेत्रामध्ये संदीपान भुमरे शिवसेनेचे आमदार आहेत, इथे 70.88% मतदानाची टक्केवारी आहे. फुलंब्री विधानसभा क्षेत्रात हरिभाऊ बागडे भाजपाचे आमदार आहेत, या भागात मतदानाची टक्केवारी 68.80% इतकी आहे. सिल्लोड विधानसभा क्षेत्रात अब्दुल सत्तार शिवसेनेचे आमदार आहेत, या भागात मतदानाची टक्केवारी 68.87% इतकी आहे.
महायुतीचे 5 तर काँग्रेसचे एकमेव कैलास गोरंट्याल हे जालना मतदारसंघाचे आमदार आहे. यंदाची टक्केवारी जर पाहिली तर 69.18% ही मतदानाची टक्केवारी आहे. 2019च्या तुलनेमध्ये यंदाची मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे. तर दुसरीकडं मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी जे लढा उभा केला होता तो जालन्यामध्ये उभा केलेला असल्यामुळे या ठिकाणी मराठा आरक्षण असो किंवा धनगर समाज आरक्षण असो किंवा मुस्लिम असो, या आरक्षणाचा परिणाम देखील या ठिकाणी भाजपच्या महायुतीच्या उमेदवारावर होऊ शकतो. त्यामुळे रावसाहेब दांवे आणि कल्याण काळे यांच्यामध्ये 2009 मध्ये देखील तुल्यबळ लढत झाली होती. त्यावेळेस केवळ 8,000 रावसाहेब दांवे यांचा विजय झाला होता. मात्र यंदा देखील जे आहे दोघांमध्ये लढत झाल्यामुळे आता यंदा रावसाहेब दांवे की कल्याण काळे निवडून येणार हे 4 जूनच्या निकालावरच स्पष्ट होणार आहे. जालन्याहून गणेश जाधव, Jai Maharashtra News.
जालन्यामध्ये निवडणुकीच्या मुद्द्यांमध्ये जातीय समीकरण हा महत्त्वाचा मुद्दा होता, कारण आरक्षणाचे अनेक मुद्दे इथं गाजले. अनेक आरक्षणाची सुरुवात सुद्धा जलना लोकसभा मतदारसंघातूनच झालेली आहे. जातीय समीकरण पाहता जी मतदानाची टक्केवारी आहे त्यात कोणत्या पक्षाला अधिक त्याचा फायदा होऊ शकतो याबाबत राजकीय विश्लेषकांचं काय मत आहे, पाहूयात.
2019 लोकसभा निवडणुकीचा विचार करता यंदा मतदानाचा टक्का जरी वाढला असला तरी जालना जिल्हा हा मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू ठरला होता. त्यानंतर ओबीसी आरक्षणाचाही जालना जिल्हा हा केंद्रबिंदू होता. इथलं धनगर आरक्षणानेही इथे पेट घेतला होता. त्यानंतर मुस्लिम आरक्षणाचाही मुद्दा जालन्यात बऱ्याचपैकी गाजतो आहे. या चारही आरक्षणाचा मुद्द्याचा विचार करता भाजपच्या उमेदवाराला याचा निश्चितच फटका बसण्याची शक्यता आहे आणि 2019च्या मताधिक्याच्या तुलनेत यंदा भाजपच्या उमेदवाराचं मताधिक्य कमी होण्याची शक्यता निश्चितच आहे.
जालन्यामध्ये टक्केवारीचं गणित पाहता इथं फायदा कोणाला होऊ शकतो आणि ही टक्केवारी कोणाच्या पारड्यात झुकतं माप देते याबाबत राजकीय विश्लेषक काय अधिक माहिती देतात, पाहूयात.
राज्यभरात निवडणुकीचा टक्का तसा घसरलेला पाहायला मिळतो, परंतु जालना लोकसभा मतदारसंघात यंदा अपेक्षेपेक्षा अधिक मतदान झाल्याचं दिसून आलं. मुळात पाहायला गेलं तर 5-5:30च्या दरम्यान 5:30पर्यंत जवळपास ते 63 ते 65% मतदान होतं, परंतु 5:30 नंतर अचानक मतदारांनी मतदान केंद्रावर गर्दी केली. जवळपास 65 ते 70 मतदान केंद्रावर 5:30 नंतर 9-10 वाजेपर्यंत मतदान सुरू होतं आणि ह्या दरम्यान मतदानाचा टक्का अधिक वाढला आणि तो शेवटपर्यंत 69% पोहोचला. हा जो मतदानाचा टक्का आहे यात भोकरदन आणि जाफराबाद मतदारसंघातला भाग अधिक आहे. या भोकरदन मतदारसंघात जवळपास 74% अधिक मतदान झालं. एकीकडे भोकरदन जाफराबादचा फायदा जसा रावसाहेब दानवेंना होऊ शकतो, त्या पद्धतीने जालना, फुलंब्री आणि पैठण बदनापूर भागात झालेला मतदानाचा फायदा सुद्धा कल्याण काळे यांना होऊ शकतो. त्यामुळे या निवडणुकीत जालना लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत येत्या 4 जून रोजी कळेल की नेमकं जनतेनं नेमकं कोणाला कौल दिलेला आहे.
अशा प्रकारे जवळजवळ आपण आता पाचही टप्प्यातील बहुतांश 90% मतदारसंघातला आढावा घेतला आणि तिथे काय अंदाज आहे तो बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाचव्याच टप्प्यामध्ये 6 मतदारसंघ उरलेले आहेत, ते म्हणजे आता मुंबई आणि उपनगरीय लोकसभा मतदारसंघ, त्याचा आढावा पुढच्या भागात घेणार आहोत. आजच्या JM विशेषमध्ये इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.